अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. आज आपण या व्हिडिओमधून देवोके देव महादेवांचा अभिषेक कशा पद्धतीने करतात, कोणत्या साहित्याने महादेवाच्या शिवलिंगावरती अभिषेक केल्याने काय त्याचे फायदे होतात, हे सर्व आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपले देवोके देव महादेव हे असे एकमेव देवता आहेत की त्यांची तुम्ही कितीही साध्या पद्धतीने पूजा केली तरीसुद्धा ते आपल्या भक्तांवरती प्रसन्न होतात, कारण ते भोले बाबा म्हणून ओळखले जातात. म्हणजे आपण फक्त पाण्याचा जलाभिषेक जरी केला ना तरीसुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तुम्ही फक्त दररोज एक तांब्याभर पाणी शिवलिंगाला अर्पण केलं आणि दुसरं काहीही केलं नाही ना तरीसुद्धा देवोके देव महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात. देवके देव महादेव हे त्रिमूर्तीपैकी एक आहेत. त्यांच्या पूजेला विशेष असं महत्त्व आहे. खूप जण भोलेबाबाचे मोठे मोठे भक्त आहेत की जे दररोज महादेवांची सेवा करतात. आपण महादेवाचा अभिषेक दर सोमवारी किंवा विशेष तिथींना करत असतो. महाशिवरात्री असेल किंवा ज्याही प्रदोष व्रतासाठी किंवा सोळा सोमवारचं व्रत करत असाल तर अशा विविध विशेष तिथीला आपण महादेवांचा अभिषेक करत असतो. तर आज आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या सामग्रीने अभिषेक केल्याने कोणते फायदे होतात. महादेवांची नियमित पूजा केल्याने आपल्यावरती जे दारिद्र्य आहे ते निघून जातं, आपलं आरोग्य सुधारतं, आपला स्वभाव शांत होतो, समाजामध्ये आपला मान सन्मान वाढतो आणि जीवनामध्ये आपल्याला यश प्राप्ती होते आणि आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. त्यामुळे महादेवांचा अभिषेक आपल्याला नियमित करायचा आहे. महादेवांना पाण्याचा अभिषेक अतिशय प्रिय आहे. तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावरती ज्यावेळी पाण्याने अभिषेक करत असता तो अभिषेक हळूहळू करायचा आहे आणि हा अभिषेक करत असताना तुमच्या मुखामध्ये सतत ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र जप चालू असताना तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. हळूहळू पाण्याने तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावरती अभिषेक केला तर तुमचा स्वभाव शांत होतो, तुमच्यातील उग्रता निघून जाते. दुसरी सामग्री म्हणजे केसर. केसरने जर तुम्ही महादेवाचा अभिषेक केला तर तुमच्या सर्व मनोवांछित ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात. दर सोमवारी तुम्ही थोडंसं दूध घ्या, त्याच्यामध्ये केसर टाका आणि त्या केशरच्या दुधाने तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. ज्या मुलामुलींची लग्न जमत नाहीये, त्यांच्या लग्नामध्ये विलंब होत आहे ते दूर होतं आणि तुमची शीघ्र लग्नही जमतात. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते, धनधान्याची बरकत राहते आणि आरोग्यामध्येही सुधारणा होते आणि तुमचं आरोग्य निरोगी राहतं. तिसरी गोष्ट म्हणजे साखर. तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावरती साखरेने अभिषेक केला तर यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची बरकत राहते, त्याचप्रमाणे आर्थिक चणचण भासत नाही, तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होते, पैसे येतात आणि ते सेविंग्सही होतात आणि त्याचे आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभ होत असतात. त्यानंतरचा इन त्यानंतरचं जे साहित्य आहे ते म्हणजे दूध. दूध हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. तुम्ही शिवलिंगावरती दुधाने अभिषेक करायचा आहे. असे केल्यामुळे तुमच्या घरातील सतत आजारी पडणारी व्यक्ती आहे त्यांचा आजारपण निघून जातं, घरातील प्रत्येक व्यक्ती निरोगी राहते. दूध हे आपल्या शरीरासाठी जसं आरोग्यवर्धक आणि पौष्टिक आहे, तर त्यामुळे आपल्याला महादेवाचा दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजे दही. महादेवाच्या शिवलिंगाचा दह्याने अभिषेक केल्यास तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही अडचणी असू द्या, संकट असू द्या, त्रास असू द्या, दुःख असू द्या, ज्यातून तुम्ही जात आहात त्यासाठी अनेक उपाय, अनेक सेवा केल्या पण त्यातून तुम्हाला काहीही मार्ग मिळाला नाही किंवा तुमच्या अडचणी, दुःख, त्रास संपले नाहीत, तर महादेवाच्या शिवलिंगावर नियमित दह्याने अभिषेक केल्याने तुमचे सर्व ज्या काही समस्या आहेत त्या सुटतात. महादेवाच्या शिवलिंगावरती चंदन वाहिलं तर तुमचा समाजामध्ये मान सन्मान वाढतो, त्या व्यक्तीमध्ये सकारात्मकता निर्माण होते, म्हणजे तो व्यक्ती पॉझिटिव्ह विचारांनी भरून जातो, त्याच्यातील सर्व निगेटिव्हिटी निघून जाते आणि सर्व काही सकारात्मक तुमच्या आयुष्यामध्ये घडतं. त्यानंतरचं साहित्य आहे ते म्हणजे मध. मधामध्ये जसा गोडवा असतो तर तुम्ही मधाने महादेवाच्या शिवलिंगाला अभिषेक केला तर आपल्यामध्ये, आपल्या वाणीमध्ये गोडवा तयार होत असतो. एखादा व्यक्ती जर खूप रागीट असेल आणि त्याने मधाने अभिषेक केला तर त्याचा तो राग शांत होतो आणि त्याच्यामध्ये मधुरता येते आणि समाजामध्येही त्याचा मान सन्मान होतो. गाईचे तूप. जर महादेवाच्या शिवलिंगावरती गाईचे तूप तुम्ही वाहिले किंवा गाईच्या तुपाने अभिषेक केला तर तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होते, तुमच्या घराची प्रगती होते, तुमच्या मुलाबाळांची, तुमच्या संसाराची, तुमच्या पतीची प्रगती होते आणि समाजामध्ये तुम्हाला मान सन्मान मिळत असतो. तर या व्हिडिओमधून आपण जाणून घेतलं की कुठल्या समस्येवरती कुठल्या साहित्याने महादेवाच्या शिवलिंगावरती अभिषेक केल्याने त्या समस्येपासून आपली सुटका होईल किंवा इच्छापूर्तीसाठी आपण कोणत्या साहित्याने अभिषेक केला पाहिजे हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेलं आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे की महादेव हे भोले बाबा म्हणून ओळखले जातात. त्यांनी ते फक्त भक्तांची श्रद्धा आणि विश्वास पाहतात, ते हे नाही पाहत की तुम्ही किती त्यांच्यासाठी काय करताय, ते हे पाहतात की तुमची महादेवांवरती किती निष्ठा आहे, किती श्रद्धा आहे, किती विश्वास आहे आणि किती विश्वासाने तुम्ही त्यांची पूजा अर्चा करत आहात. महादेवांना तुम्ही फक्त दररोज नियमितपणे पाणी जरी फक्त तुम्ही त्याच्या पाण्याने अभिषेक जरी केला ना तरी महादेव प्रसन्न होतात, कारण आपल्या मनामध्ये त्यांच्याविषयीची श्रद्धा असते आणि ते भाव पाहतात, कारण देव हे भावाचे भुकेलेले असतात.
तर अशा प्रकारे तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्येवरती आज आपण उपाय पाहिलेले आहे. तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही ज्या समस्यांना तोंड देत आहात त्या समस्येपासून तुमची सुटका करून घेण्यासाठी महादेवाच्या शिवलिंगावरती या साहित्यापैकी जे काही तुमची समस्या आहे त्या साहित्याने महादेवाचा नियमितपणे अभिषेक करा. नियमित नाही तर दर सोमवारी का होईना पण तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.